दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik लोकसभा मतदारसंघात सिन्नर तालुक्यात एकोणसत्तर पूर्णांक पन्नास टक्के मतदान झाले आहे, अशी माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी दिली आहे. विशेष म्हणजे Nashik लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे लोकसभेच्या मैदानात होते. यामुळे सिन्नर मतदारसंघातील मतदारांमध्ये उत्सुकता दिसून आल्याचं बोललं जात आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये सिन्नर विधानसभा मतदारसंघात साठ ते बासष्ट टक्केपर्यंत मतदान झाल्याचा इतिहास आहे. मात्र यंदा मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत होता. त्यावरूनच मतदानाचा टक्का वाढेल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती आणि ती खरी ठरली आहे. निवडणूक शाखेने अंदाजे सदुसष्ट पूर्णांक शेहेचाळीस टक्के मतदान झाल्याची माहिती दिली होती. तथापि झालेल्या मतदानाची टक्केवारी जाहीर करण्यात आली. त्यात बहात्तर पूर्णांक आठ टक्के पुरुष, पासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के स्त्री अशा एकूण एकोणसत्तर पूर्णांक पन्नास टक्के मतदान झाले आहे. दरम्यान सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे हे लोकसभेच्या मैदानात असून सिन्नरमध्ये मतदानाची टक्केवारी पाहता महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजेच बाजी मारणार का असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. बाळासाहेब सोनवणे, दक्ष न्यूज, सिन्नर.